Hello everyone, welcome to OO Academy. पहा, पनवेल महानगरपालिकामध्ये ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत त्याच्यामध्ये जी काही न्यू ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आशा स्वयंसेविका यांच्यासाठी, सो त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी असणार आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वॅकन्सीज आहेत, जसं की ANM JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, आहार तंत्रज्ञ आणि फार्मसिस्टची जी काही पोस्ट आहे, सो त्या रिगार्डिंग सगळ्या बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्ये जो सिलेबस कव्हर केला जाणार आहे तो तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जाणार आहे. तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स देखील प्रोव्हाइड केले जाणार आहेत, ते देखील अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स असणार आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो ही बॅच जी असणार आहे तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. पहा, या बॅचमध्ये ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असतील किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि बघा, तुमची जी बॅच आहे ती अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की ज्यामध्ये तुमच्या अपडेटेड सिलेबस तर कव्हर होणारच आहे, पण तुमचे जे नोट्स आहेत ते देखील तुम्हाला अपडेटेड नोट्स आणि टेस्ट सिरीज अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत आणि तुमचे क्वेश्चन पेपर देखील कव्हर केले जाणार आहेत. सो तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते डेफिनेटली इन्क्रीज होणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करू शकताय जर प्रिपरेशन करत असाल तर. आता बघूयात की जी काही पनवेल महानगरपालिकेमध्ये वॅकन्सी आलेली, सो आता बघूयात की जी पनवेल महानगरपालिकेमध्ये वॅकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन काय काय आहे ते. बघा, पनवेल महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग आशा स्वयंसेविका पदभरती जाहिरात 2025 आणि 26. सो याची डिटेल जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण यामध्ये पाहणार आहोत. पनवेल महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आशा योजनेअंतर्गत सन 2024-25 करिता मंजूर प्रकल्प अंमलबजावणी आराखडा, त्यानुसार नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र निहाय रिक्त अशा आशा स्वयंसेविका यांची जी काही आहे पदभरती सुरू आहे आणि यासाठी तुम्हाला कोणती एक्झाम द्यावी लागणार नाहीये, डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यूज जे आहेत त्या त्या सेंटरवरती होणार आहेत. पाहूयात त्या रिगार्डिंग कम्प्लीट इन्फॉर्मेशन. बघा, यामध्ये बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन पनवेल याच्यामध्ये 5 वेकन्सीज आहेत आणि यामध्ये नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र 3 सेक्टर 18 भाटिया स्कूल जवळ नवीन पनवेल दिनांक 27 तारखेला दुपारी 9 ते दुपारी 9 वाजता ते दुपारी 1 वाजेपर्यंत पात्र उमेदवारांची थेट मुलाखत जी आहे ती होणार आहे. त्यानंतर बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र 4 कळंबोली, सो याच्यामध्ये आशा स्वयंसेवकाचे जे रिक्त पदे आहेत ते 1 असणार आहे आणि मुलाखतीची जी वेळ असणार आहे पहा ती असणार आहे दिनांक 30/5 म्हणजे 30 मे रोजी सकाळी 9 वाजता ते दुपारी 1 वाजता. पात्र उमेदवारांची थेट मुलाखत जी असणार आहे ती दुपारी 2 वाजता होणार आहे. ठीक आहे.
नेक्स्ट बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र खारघर. खारघरमध्ये आशा स्वयंसेविकांच्या वेकन्सीज ज्या 15 आहेत पहा आणि त्यांची जी इंटरव्ह्यू होणार आहे तो नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र 5, सेक्टर 15, अय्यप्पा मंदिर जवळ, खारघर तिथे होणार आहे आणि वेळ असणार आहे सकाळी 9 ते दुपारी 1 वाजता आणि जी डिरेक्ट इंटरव्ह्यू असणार आहे तो तुमचा आफ्टरनून 2 PM म्हणजे दुपारी 2 वाजता होणार आहे. त्यानंतर बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र पनवेल, भिंगारी पनवेल. सो इथे ज्या आहेत त्या दोन वेकन्सी असणार आहेत आणि याच्यामध्ये नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, जुने ग्रामपंचायत कार्यालय, मराठी शाळेसमोर, पनवेल इथे तुमची जी आहे इंटरव्ह्यू होणार आहे आणि दिनांक 29/5/2025 सकाळी 9 ते दुपारी 1 वाजता पात्र उमेदवारांची थेट मुलाखत असणार आहे आणि ती दुपारी 2 वाजता होणार आहे. त्यानंतर बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कळंबोली गाव याच्यामध्ये पण एक वेकन्सी आहे आशा स्वयंसेविकांसाठी आणि कालभैरव सभागृहाजवळ, प्रभाग समिती क समोरील कार्यालय, कळंबोली गाव इथे ही जी काय आहे इंटरव्ह्यू होणार आहे 27 तारखेला सकाळी 9 ते दुपारी 1 वाजता आणि तुम्हाला तिथे हजर राहावं लागणार आहे सकाळी 9 ते दुपारी 1 आणि पात्र उमेदवारांची जी थेट मुलाखत आहे ती दुपारी 2 वाजता होणार आहे. ठीक आहे. पुढे बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र रोहिंजण. सो रोहिंजण मध्ये जी काय आहे ते दोन वेकन्सी असणार आहे आशा उमेदवारांसाठी किंवा त्यांची आणि नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, जुने उपकेंद्र, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्कूलच्या पाठीमागे, रोहिंजण येथे तुमचा इंटरव्ह्यू जो आहे तो कंडक्ट केला जाणार आहे आणि डेट असणार आहे 20/5/2025 सकाळी 9 ते दुपारी 1 वाजता. पात्र उमेदवारांची थेट मुलाखत जी आहे दुपारी 2 वाजता होणार आहे. पुढे बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र खांदा कॉलनी. सो इथे पण आशा स्वयंसेविकांची जी वेकन्सी आहे ती दोन आहे, रिक्त पदे दोन आहेत आणि मुलाखतीचे ठिकाण पहा, गुरुदेव आर्केड प्लॉट नंबर 7 ते नंबर 9, खांदा कॉलनी, 22/5/2025 आणि वेळ जी असणार आहे सकाळी 9 ते दुपारी 1 आणि थेट मुलाखत दुपारी 2 वाजता होणार आहे. त्यानंतर बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कळंबोली सेक्टर 20 जी वेकन्सी असणार आहे आशा स्वयंसेविकांची ती तीन आहे आणि पहा, म्हणजे सरसकट जर तुम्ही पाहिलं तर सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत तुम्हाला त्या केंद्रावरती उपस्थित राहायचंय आणि तुमची जी इंटरव्ह्यू होणार आहे दुपारी 2 वाजता होणार आहे. ठीक आहे. सो पहा, कळंबोली सेक्टर 20 साठी जे काही ऍड्रेस असणार आहे तर तो असणार आहे गाळा क्रमांक 1, 2, 3 व 4, तळमजला, वैष्णवी हाईट्स, प्लॉट क्रमांक 36, सेक्टर 20, रोड पाली, कळंबोली इथे तुम्हाला हजर राहावं लागणार आहे. नेक्स्ट पहा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कामोठे इथे असणार आहेत. 3 वेकन्सीज आहेत आणि कुठे तुम्हाला इंटरव्ह्यू देण्यासाठी जायचं आहे पहा, Prabhu shrine cooperative society, plot number 85, sector 22, Kamothe. So 29 तारखेला तुम्हाला तिथे हजर राहावं लागणार आहे सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत आणि आफ्टरनून 2 PM, दुपारी 2 वाजता तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. ठीक आहे. आणि बघा, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कामोठे इथे पण 2 ज्या काही आहेत आशा स्वयंसेविकांची वॅकन्सी आहे आणि त्यासाठी तुम्हाला जिथे इंटरव्ह्यू देण्यासाठी जायचं आहे पहा, गाळा क्रमांक 5, तळमजला कार्यालय क्रमांक 1 व 2, पहिला मजला, स्वस्तिक धारा प्लॉट क्रमांक 12 ते 35, कामोठे. दिनांक आहे 26/5/2025, सकाळी 9 ते दुपारी 1 वाजता पात्र उमेदवारांची थेट मुलाखत दुपारी 2 वाजता होणार आहे. आणि हे काय आहे तर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र 15 नंबरचं असणार आहे, गाळा क्रमांक 5 मध्ये. ठीक आहे. सो बघा, तुम्हाला इंटरव्ह्यू देण्यासाठी कुठे कुठे जावं लागणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आणि तिथे किती वेकन्सी आहेत हे आपण पाहिलेलं आहे. आता बघूयात आशा स्वयंसेविका या पदाची शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा, म्हणजे तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आशा स्वयंसेविका या पोस्टसाठी काय असणं गरजेचं आहे आणि तुमची वयोमर्यादा म्हणजे एज लिमिट किंवा एज क्रायटेरिया काय आहे ते पाहूयात. सो आशा स्वयंसेविका पदभरती निवड प्रक्रियेकरितील सेवा शर्ती पहा, आशा या स्थानिक वस्तीमधील कायमची रहिवासी असणे आवश्यक आहे. सो जिथे तुम्ही हा इंटरव्ह्यू द्यायला जाणार आहात तुम्ही त्या वस्तीतलेच कायमचे रहिवासी असणं आवश्यक आहे. विवाहित महिलांना जे आहे ते प्राधान्य दिलं जाणार आहे. तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपण पाहत होतो, किमान 10वी उत्तीर्ण अथवा उच्च शिक्षित महिलांना प्राधान्य आहे. म्हणजे कमीत कमी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे तुम्ही 10th pass म्हणजे 10वी पास असणं गरजेचं आहे आणि उच्च शिक्षित ज्या महिला आहेत त्यांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. वय बघा, एज जो क्रायटेरिया आहे, वय मर्यादा 20 ते 45 वयोगटातील महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, आदिवासी, विधवा, परित्यक्त्या महिलांना व स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ता यांना प्राधान्य आहे. शासकीय सेवेत लिंक वर्कर, महानगरपालिकेच्या विविध आरोग्य कार्यक्रम, राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, महिला आरोग्य समिती, नियमित लसीकरण यामध्ये कामकाजाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. ठीक आहे. सो एज्युकेशनल क्वालिफिकेशन मध्ये कमीत कमी तुमची 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि एज मध्ये तुमचं वय जे आहे ते 20 ते 45च्या मध्ये असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यापेक्षा जास्त एज्युकेशन असेल तर बेटरच आहे. सो या आहेत तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. आणि बघा, मुलाखतीमध्ये उमेदवारांना खालीलप्रमाणे जे काय आहेत ते गुण दिले जाणार आहेत. सो तुम्हाला कशा पद्धतीने जे शैक्षणिक पात्रता म्हणजे किमान 10वी पास असेल, फक्त 10वी पास महिला असल्यास 0 गुण आणि त्यापुढील प्रत्येक शैक्षणिक वर्षाच्या पात्रतेसाठी 2 गुण याप्रमाणे गुण देण्यात येणार आहेत. म्हणजे शैक्षणिक पात्रतेसाठी 6 गुण हे राखीव ठेवलेले आहेत. बघा, 12वी पास असल्यास 4 गुण, निवड समितीत जास्तीत जास्त 6 गुण देता येतील. म्हणजे जी काही तुमचे इंटरव्ह्यू होणार आहे त्यामध्ये तुमच्या शैक्षणिक पात्रतेच्या आधारावरती तुम्हाला 6 गुण मॅक्झिमम देता येणार आहेत आणि कमीत कमी 10वी पास असणं गरजेचं आहे. 10वी पास असलेल्या महिलेला शैक्षणिक पात्रतामध्ये 0 गुण मिळणार आहेत. 12वी असेल तर 4 गुण मिळतील. त्याच्या पुढचे जेवढं जास्त एज्युकेशन असेल तेवढे जास्त मार्क्स तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यानंतर जर एक्सपिरियन्स असेल तर 5 गुण दिले जाणार आहेत, म्हणजेच कामाचा अनुभव. सो बघा, आरोग्यविषयक कामकाजाच्या अनुभवासाठी प्रत्येक एका वर्षाच्या अनुभवासाठी 1 गुण याप्रमाणे गुण देण्यात यावे. चांगल्या स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते असल्यास अधिक गुण दिले जाणार आहेत. ठीक आहे. सो जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर एका वर्षाच्या एक्सपिरियन्ससाठी 1 गुण हा दिला जाणार आहे. त्याच्यानंतर विधवा किंवा परित्यक्त्या यांच्यासाठी 2 गुण आहेत. विधवा महिला असल्यास 2 गुणांपर्यंत गुण देण्यात यावे. संभाषण व प्रोत्साहन कौशल्य, सो उत्तम संभाषण आणि प्रोत्साहन कौशल्य यावरती 2 गुण जे आहेत ते दिले जाणार आहेत. सो अशा पद्धतीने तुमचा जो इंटरव्ह्यू आहे तो कंडक्ट केला जाणार आहे आणि मुलाखतीमध्ये उमेदवारांना खालील प्रमाणे 15 गुण देण्यात येणार आहेत. सो हा जो क्रायटेरिया आहे 15 गुण कशा पद्धतीने दिले जाणार आहेत यासाठी हा क्रायटेरिया जो आहे तो दिलेला आहे. ठीक आहे. सदरची पदे बघा, पदे ही राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाअंतर्गत कामावर आधारित आहेत. यासाठी स्वयंसेविकांना कामावर आधारित मोबदला अदा करण्यात येतो. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला जो काही आहे कामाचा मोबदला देखील मिळणार आहे. सदर पदांचा पनवेल महानगरपालिका आस्थापनेशी कोणत्याही पद्धतीचा संबंध राहणार नाही. याबद्दल तुम्हाला मात्र तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला जे काही आहे त्याचा मोबदला दिला जाणार आहे. ठीक आहे. सो यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. ठीक आहे. सो बघा, आशा स्वयंसेविका महिलांसाठी जी काही वॅकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ANM, GNM आणि फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी ज्या काही आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो पहा, तुमचे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधली पोस्ट क्लिअर करणं हे जर तुमचं टार्गेट असेल तर तुम्ही डेफिनेटली बॅच जॉईन करू शकता, कारण तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे आणि गायडन्समुळे तुमचे सिलेक्शनचे जे चान्सेस आहेत डेफिनेटली इन्क्रीज होतील. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. सो बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पण हा व्हिडिओ शेअर करा आणि बॅच जॉईन करू शकता. Thank you.